जय गजानन भाविकांनो. श्री गजानन महाराजांच्या असीम कृपेमुळे आमच्या भक्त प्रतिपालक या चित्रपटाचे ट्रेलर नुकतेच गुरुपुष्यामृत या पावन मुहूर्तावर दिनांक 28 जानेवारी 2021 रोजी श्री गजानन महाराज मंदिर, रेशीमबाग, नागपूर येथे श्री वराड पांडे सर आणि स्थायी समिती अध्यक्ष श्री पिंटू झलके यांच्या शुभहस्ते पार पडले. भक्त प्रतिपालक हा सिनेमा भक्तांच्या दिव्य अनुभवावर आधारित असल्यामुळे सर्वांनाच या चित्रपटाबद्दल उत्सुकता आहे. या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका सौ विशाखा पवार यांची आहे. शिवाय हर्षाताई नाईक, स्वरूपा नाईक आणि स्वप्नील बोंगाडे यांनी आपला उत्कृष्ट अभिनय सादर केलेला आहे. हा चित्रपट आपल्याला MX player या OTT प्लॅटफॉर्मवर व यूट्यूब चॅनल RM celebrity यावर बघायला मिळणार आहे. आमच्या RM production या बॅनरचा हा पहिला चित्रपट गजानन महाराजांना समर्पित असल्यामुळे आपल्याला हा चित्रपट बघण्यासाठी कुठलाही सबस्क्रिप्शन चार्ज देण्याची गरज नाही. अमेरिकेपासून ते छोट्या खेडेगावापर्यंत राहणाऱ्या प्रत्येक भक्तापर्यंत आमचा चित्रपट पोचावा ही महाराजांच्या चरणी प्रार्थना. चित्रपटाच्या ट्रेलर रिलीज प्रसंगी आम्हाला श्री वराड पांडे सर आणि स्थायी समिती अध्यक्ष श्री विजय झलकेंसह समस्त भक्तगणांचे आशीर्वाद लाभले. अगदी क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणाऱ्या या चित्रपटामध्ये श्री गजानन महाराज आपल्या भक्तांसाठी कसे धावून येतात आणि त्यांना भक्त प्रतिपालक का म्हणतात याचे उत्कृष्ट प्रदर्शन करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. हा सिनेमा आपल्याला नक्कीच आवडेल अशी आम्ही आशा करतो. तर बघूया या चित्रपटाचे ट्रेलर. आपल्याला या चित्रपटाचे ट्रेलर कसे वाटले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा.
गण गण गणात बोते.
आज आपल्या गजानन महाराजांचा प्रगट दिन, माझा सर्वात आवडता सोहळा. त्यांनी आपल्या भक्तांची नेहमीच काळजी घेतली आहे. यावर्षी नाही, कमीत कमी पुढच्या वर्षी तरी हा प्रगट दिन नेहमीसारखा साजरा होऊ दे.
अगं काय मंजू, कशी आहेस बेटा?
उगाच का त्यांना भक्त प्रतिपालक असे म्हणतात?
यात गंमत कसली?
ए आई, लवकर ये इकडे.
गण गण गणात बोते.